नमस्कार मंडळी, अख्ख्या मुगाची भाजी तर तुम्ही नेहमीच बनवत असाल, पण माझ्या या पद्धतीने एकदा मुगाची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मुगाची भाजी बनवायची असेल तर आपण नेहमी मूग आधी भिजत घालतो आणि भिजवलेल्या मुगाची किंवा मोड आलेल्या मुगाची भाजी बनवतो. तर आज मी तुम्हाला मूग भिजत न घालता झटपट आणि चमचमीत भाजी बनवून दाखवणार आहे. तर यासाठी मी ते एक वाटी मूग घेतलेले आहेत. तर हे अख्खे मूग मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे 5 ते 6 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मी स्वच्छ पाण्याने मूग हे धुतले आहेत आणि मुगाच्या डब्बल इथे मी पाणी घेतलेलं आहे. इथे मी कुकर घेतला आहे आणि हे धुतलेले मूग पाण्यासकटच या कुकरमध्ये घालून घ्यायचे आहे. आता यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालायचं नाही, एवढं पाणी भाजी बनवण्यासाठी पुरेसं आहे. अर्धा मी इथे कांदा घेतला आहे. कांदा याचे 2 तुकडे करून घ्यायचे. आता एका टोमॅटोचे 2 तुकडे करून घातलेले आहेत. 2 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे. 1 तमालपत्र आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. 1 चमचा तेल घालायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून 2 शिट्या काढून घ्यायच्या. जास्त शिट्या काढायच्या नाहीत, नाहीतर मूग शिजले जातात जास्त. इथे मी 2 शिट्या काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता कुकर पूर्णपणे थंड करून उघडला आहे. चमच्याने एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मूग छान शिजलेले आहेत, जास्त ओव्हर कुकसुद्धा झाले नाही. अशा पद्धतीने शिजवून घ्यायचे. आता भाजी बनवायला घ्यायची आहे. त्यापूर्वी हे मूग कुकरमध्येच अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे. म्हणजे आपण कांदा आणि टोमॅटो मिरची घातली आहे, शिवाय लसूणसुद्धा जास्त मॅश नाही करायचं, थोडे अख्खे मूग यामध्ये ठेवायचे. थोडेसेच मूग अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला इथे मसाल्याचा वापरसुद्धा लागणार नाही. म्हणजे इथे आपल्याला कोणतंही वाटणसुद्धा लागणार नाही, बिना वाटणाचीच आपण ही भाजी बनवायची आहे. आता तर इथे मी कढई गरम केली आहे. 2-3 चमचे तेल घालायचं, 1 चमचा जिरं, जिरं चांगलं गरम झालं की 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत त्यासुद्धा घातल्या. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून कांदा चांगला परतवून घ्यायचा. कांद्याचा कलर चांगला ट्रान्सपरंट झाला की थोडी कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. एक बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे, तो सुद्धा चांगला परतवून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो नरम होण्यासाठी म्हणजेच मऊ होण्यासाठी यामध्येच मीठ घालायचं. मीठ घालताना लक्षात ठेवा, आपण मूग बॉईल करताना सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे मीठ सुरुवातीला कमीच घाला आणि नंतर तुम्ही टेस्ट करून यामध्ये मिठाचा वापर वाढवू शकता. तर सगळं व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर मी पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा मोठा काश्मीरी मिरची पावडर घातली आहे, यामुळे कलर खूप छान येतो. अर्धा चमचा लाल तिखट, 1 मोठा चमचा धणे जिरे पावडर आणि 1 चमचा किचन किंग मसाला मी इथे वापरला आहे. आता थोडंसं पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया, यामुळे मसाले करपणार नाहीत.
तर 1 मिनटं हा मसाला छान मी मीडियम गॅसवर परतवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. आता बॉईल केलेले म्हणजेच उकडलेले मूग, कांदा, टोमॅटोचं मिश्रण जे होतं ते यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर मी इथे गरम पाण्याचा वापर केला आहे. कुकरमध्येच घालून हे गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला भाजी कशी ग्रेव्ही हवी, घट्ट हवी त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याला चांगला एक कड काढून घ्यायचा आहे. तर याला मस्त एक उकळी आली आहे, तुम्ही पाहू शकता. आता झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं मंद गॅसवर ही भाजी छान शिजवून घ्यायची. तर 15 मिनटं ही मंद गॅसवर मी भाजी छान शिजवून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला तर्री खूप छान आलेली आहे आणि सुवास तर खूपच छान सुटलेला आहे. गॅस बंद करून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर तुम्ही पाहू शकता मूग आपण न भिजवता कशी मस्त झटपट अशी चमचमीत भाजी बनवली आहे. घरात काही भाजी नसेल तर कडधान्यच फक्त तुमच्याकडे असतील तर अशा पद्धतीने मुगाची झटपट भाजी तुम्ही बनवू शकता. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही मुगाची भाजी झटपट टिफिनसाठी बनवू शकता. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.